नमस्कार.
हा नमस्कार सर.
आज दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस या दिवशी आपण चांदवड येथील विटावे या गावी आपण आलेलो आहोत. Green yuva कंपनी मार्फत आपण स- सरांना काही प्रोडक्ट दिले होते. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव सोमनाथ गणपत कोल्हे, तालुका चांदवड आणि गाव विटावे नेमका सर.
सर, आपण तुम्हाला या टमाट्याच्या प्लॉट वरती वरदान, सोविंग, ग्रोईंग, आवरा असे चार प्रोडक्ट सुरुवातीला तुम्हाला दिले होते, बरोबर?
येस, बरोबर.
त्याचा तुम्ही वापर केलाय, बरोबर?
शंभर टक्के.
सॉईल वरदान तुम्ही पाण्यातून दिलं,
हो बरोबर.
ड्रिचिंग केली, बरोबर ना?
ड्रेचिंग केली सर.
सोविंग आणि आवरा तुम्ही ड्रिप मधून दिलं आणि ग्रोईंगचा स्प्रे घेतला, बरोबर? ही चार प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला आपल्या प्लॉट मध्ये काय फरक जाणवला सर?
आणि आपल्या प्लॉटवर रिझल्ट खूप छान आलाय आणि टमाट्याचे म्हणजे पहिले टमाट्याची सेटिंग चांगली जमली वास आहे, त्यासाठी वास आहे.
सुरुवातीला जो आपण वरदान दिलेला आहे, वरदान दिल्यानंतर तुम्हाला जो बेड मध्ये काय फरक जाणवला का?
हो, शंभर टक्के वास.
बेड तुमची एकदम भुसभुशीत झाली, बरोबर?
एक शंभर टक्के झाली वास.
आणि ज्या दिवशी तुम्ही सोविंग आणि आवरा दिल्यानंतर आपल्या जमीन जर बुरशी वगैरे डम्पिंग हा जो प्रकार पूर्ण थांबलेला आहे आणि ग्रोईंग दिल्यानंतर आज प्लॉटची कलर किंवा आपण साईज बघू शकतो, बरोबर?
हा पुन्हा थांबलाय. तो
आज तुम्हाला इकडून पुढे आपल्याला फ्लावरिंग आणि फ्रुटिंग घ्यायचं आहे, बरोबर ना?
हो शंभर टक्के.
पुढचे प- आपले प्रोडक्ट जे आहे तुम्ही कंटिन्यू करणार?
हो, कंटिन्यू करा आणि मी पण ते कंटिन्यू पण करा आणि मी इथं लोकांना पण सांगतो की जे प्रोडक्ट तुम्ही वापरा, शंभर टक्के रिझल्ट चांगला, शंभर टक्के रिझल्ट आहे वास आहे. कारण इथं म्हणजे आणि आपला खर्च पण कमी आहे आणि रिझल्ट पण चांगला आहे वास आहे. म्हणजे प्रत्येकाने वापरावा असं आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला सांगू शकतो वास आहे, कारण माझा प्लॉटचा रिझल्ट चांगला आहे वास आहे. प्रत्येकाने वापरला पाहिजे गेल्या गेल्या गेला वास आहे.
म्हणजे खर्चाच्या तुलनेत जर बघितलं, तुम्ही दरवर्षी टमाट्याचा प्लॉट करताय, इतर जो क- तुमचा केमिकलचा किंवा आपला खतांचा जो खर्च आहे आणि चा- या ज्याच्यामध्ये मॅचिंग जर केलं तर थो- थोडक्यात आपल्याला असं जाणवलं की दोन्ही खर्चामध्ये किती तफावत पडते?
खूप मोठी तफावत आहे वास आहे. कमीत कमी विचार केला तर माझा गेल्या साली माझा कमी चौदा ते पंधरा खर्च होता एकराला नेमका वास आहे. तर तुम्ही आता जे जे ज्या यांचा आपल्या कमी प्रोडक्ट जे वापरतात आता कमीत कमी सात ते सात हजार कमीत कमी फरक पडला वास आहे.
म्हणजे पन्नास टक्क्यावर आपला खर्च कमी होतो.
हो, शंभर टक्के, शंभर.
तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात?
हो, शंभर टक्के समाधानी.
Okay.
Thank you.